इंडिया टाइम्स न्यूज आपले स्वागत आहे पाहूया शहरातल्या शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी आरोग्य सभापती रवींद्र पाटील तसेच शिवसेना महिला आघाडी उपचार संघटक रुपाली रवींद्र पाटील यांच्या प्रमुख आयुष्यातून शिवगंगानगर परिसरातील तब्बल पस्तीस ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ सोहळ्याचे आयोजन दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या कालावधी अंतर्गत नगर योग केंद्र येथे करण्यात आले होते पाटील दाम्पत्याच्या माध्यमातून आयोजित सदर ज्येष्ठ नागरिक सत्कार समारंभ सोहळ्या अंतर्गत शिवगंगानगर परिसरातील असंख्य ज्येष्ठ नागरिक विशेषतः लावत सदर कार्यक्रमाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला येथील ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर सत्कार समारंभ सोहळ्याअंतर्गत कार्यक्रमाची आयोजिका तथा शिवसेना महिला आघाडी उपशहर संघटिका रुपाली रवींद्र पाटील यांच्या हस्ते उपस्थित असणाऱ्या तब्बल पस्तीस ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवसाच्या अनुषंगाने विधिवत औक्षण करीत तसेच तुळशीरोप तथा श्रीपोळ प्रदान करीत त्यांचा विशेष सन्मान करण्यात ता आला तसेच उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांचे वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करीत त्यांना त्यांच्या पुढील आरोग्यदायी जीवन प्रवासाबद्दल विशेष शुभेच्छा देखील देण्यात आल्या

thank you तसेच सदर कार्यक्रमासाठी अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांना देखील विशेष आमंत्रित करण्यात आले होते सदर कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती लावणाऱ्या आमदार डॉक्टर बालाजी तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांचा कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक रवींद्र पाटील तथा रुपाली रवींद्र पाटील यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला तसेच सदर कार्यक्रमाअंतर्गत उपस्थित असणाऱ्या तब्बल पस्तीस ज्येष्ठ नागरिकांना सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमदार डॉक्टर बालाजी केणेकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या हस्ते तथा त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला नगर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर अभिष्ठ चिंतन सत्कार समारंभ सोहळ्याअंतर्गत अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी केडेकर यांच्या माध्यमातून उपस्थित सर्वच ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप करण्यात आले तसेच गाठ वर्षात प्रशासकीय राज्यभट असताना देखील प्रभागाचा माजी नगरसेवक या प्रमुख जबाबदारीतून प्रभागातील नागरिकांसाठी रस्ते पाणी लाईट सार्वजनिक स्वच्छता घंटागाडी अशा इतर अनेक नागरिक मूलभूत समस्या निवडून बाबत अग्रेसर असणारे माजी नगरसेवक तथा माजी आरोग्य सभापती रवींद्र पाटील यांना आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने निवडून देण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस आमदार डॉक्टर बाळाजी गेडेकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना केले तसेच सदर कार्यक्रमासाठी लाभलेली ज्येष्ठ नागरिकांची प्रचंड उपस्थिती पाहता माजी नगरसेवक रवींद्र नगर पाटील यांचा दांडा जनसंपर्क तथा कार्याची प्रचिती असल्याचे गौरवोद्दार आमदार डॉक्टर बालाजी केणेकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी काढले सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक तथा माजी आरोग्य सभापती रवींद्र पाटील यांनी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांचे त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिषे चिंतन करीत त्यांना त्यांच्या पुढील आरोग्यदायी वाटचालीबद्दल शुभेच्छा दिल्या तसेच शिवसेनेच्या माध्यमात पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा कुटुंब प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख अधिपत्याखाली तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी केडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांनी व्यक्त केला तसेच सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजना करता युवासेना उपशहराधिकारी यश पाटील माजी प्रमुख विश्वास पाटील कौस्तुभ नगाटन गौरव चौरे हर्षद उपासने प्रणील मोरे लीना अभाने नंदा धुळे सुनीता भैस महाने अशा इतर अनेक मान्यवरांनी अथक परिश्रम घेतले ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज या हॉलमध्ये सर्वांचेच आपले सर्व आपण आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक आशीर्वाद घेऊन सर्व आहात सर्वांचा वाढदिवस या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आमचे ते नगरसेवक कार्यसम्राट नगरसेवक रवींद्र पाटील साहेब साजरे करत असतात आणि त्याचाच एक भागमणाचा हा एक दिवस आपल्या या ठिकाणी आला आहे पुन्हा एकदा आम्हा सर्वांच्या वतीने त्यांचा वाढदिवस आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि जगंबीजवळ प्रार्थना करतो त्यांना उदंड आयुष्य लाभो त्यांच्या सुख शांती समाधानी हो परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आनंदात हा आनंदाचा सोहळा वर्षानुवर्ष आपल्या त्या ठिकाणी या हॉलमध्ये रवि पाटील साहेबांच्या वतीने साजरा होत राहतो की परमेश्वर जर प्रार्थना करतो आणि खरोखर कर जरी लाईट गेली असली तरी काही घाबरू नका आणि आज आता छत्रीवाटप पण या ठिकाणी ठेवलेला आहे त्यामुळे आज किती उघड असलं तरी छत्री लावूनच घेरे जायचं एक चांगला मनोरंजनाचा पण कार्यक्रम साहेब तुम्ही ठेवावा सगळ्यांसाठी आणि आपलं असंच कार्य जसं दुःखाला तर तुम्ही असताच असता पाणी मिळालं नाही तर झगडा करता करून घेता तसंच या सर्वांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी शंभर टक्के आहे कारण का शंभर टक्के उपस्थिती आहे म्हणजे आशीर्वाद हा त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नक्कीच त्यांचा आशीर्वाद भरपूरच मिळणार आहे आणि पुन्हा एकदा त्यांची सेवा करण्याचं काम आपण सर्वजण करूया आमच्या सगळ्या अड्या असतील तुमचे काही कामं असतील करण्याची शक्ती आमच्या पाटील साहेबांना द्या तुम्हाला सर्वांना करून आशीर्वाद मागतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा वॉर्ड सर्व उपस्थित चाळीस पड्डे बॉय आमचे <स्वारी> या प्रभागामधले जवळजवळ चाळीस ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ त्यांचा वाढदिवस साजरा केला अतिशय छान असा उपक्रम अंबरनाथ मध्ये रवींद्र बाजीसाहेब राबवतात त्यांचं घर कौतुक आणि मोठ्या संख्येने जाऊन एवढा उप उप त्याच्यामुळे त्यांचा स्वार्थ पण आहे

ॲक्टिव्ह नगरसेवक आहे तर त्यांच्या हो या कार्यक्रमाला अतिशय सुख्यूपरा धन्यवाद आणि शुभेच्छा धन्यवाद